कामगारांचा एल्गार! शेवगावमध्ये सरकारविरोधात घोषणांचा भडिमार, देशव्यापी संपाला उत्स्फूर्त पाठिंबा. अहिल्यानगर जिल्ह्यात कामगारांचा एल्गार, केंद्र व राज्य सरकारच्या धोरणाविरोधात जोशपूर्ण आंदोलन. दिनांक नऊ रोजी कामगार संघटना व अखिल भारतीय किसान मोर्चा यांच्या देशव्यापी संपाला शेवगाव शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शेवगाव पंचायत समितीपासून सुरू झालेला मोर्चा मोठ्या जोशात तहसील कार्यालयावर धडकला. या आंदोलनात आशा कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी, किसान सभेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. श्रमसंहितेचा बंद करा खेळ, शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. केंद्र सरकारने कामगार कायदे रद्द करून आणलेल्या चार नव्या श्रमसंहितांना विरोध, महाराष्ट्र सरकारच्या जनविरोधी विधेयकाची मागणी, शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी, उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव, असंघटित कामगारांना तीस हजार किमान वेतन अशा अनेक मागण्यांचे निवेदन तहसीलदार आकाश दहाडदे यांना देण्यात आले. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव ॲडव्होकेट सुभाष लांडे, भगवानराव गायकवाड, अंजली भुजबळ, वैशाली देशमुख, गीता थोरवे, एकनाथ वखरे, सुधाकर नीळ, अब्दुल शेख यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. ॲडव्होकेट लांडे यांनी आपल्या भाषणात म्हटलं, हा संप केवळ आजचा नाही, तर कामगार आणि शेतकरी वर्गाच्या भविष्याचा लढा आहे.
आज देशव्यापी संप असून तर आमचं एकच मागणं आहे की आम्हाला मानधन नको तर वेतन हवे आणि जे तुटपुंज मानधन दि दिलं जातं तर ते आम्हाला सहा सहा महिने आम्हाला मिळत नाही, ते पण वेळच्या वेळेवर मिळावं आणि मानधन न देता वेतन द्यावं आणि आम्हाला सव्वीस हजार रुपये मानधन केंद्र शासनाचा वेतन मिळावं ही शासनाला आमची कळकळीची विनंती आहे. आणि शासनाला सगळ्यांना मोठ्या अधिकाऱ्यांना जसे कुटुंब येतं, संसार येतं, मुलं येतं, तशा आशांना पण संसार येतं, घर संसार आहेत, कुटुंब आहेत, मुलं आहेत, त्यांना सुद्धा त्यांचा घराचा उदरनिर्वाह करण्यासाठी कमीत कमी जे देतात ना ते तरी वेळच्या वेळेला द्यावं, एवढीच विनंती आहे.
सध्या नरेंद्र मोदी सरकार आल्यानंतर जे पूर्वी का कामगार कायदे होते, हे कामगार कायदे एकदम बंद करून चार श्रमसंहिता आणलेले आहेत. जे पूर्वीचे कामगार कायदे होते ते कामगार हि हिताचे होते. कामगारांना त्यांच्या मागण्या मांडण्यासाठी या कायद्याचा उपयोग आत्तापर्यंत झालेला आहे. परंतु या या सरकारला कॉर्पोरेट आणि भांडवलदार यांनी हे सरकार निवडून आणण्यासाठी त्यांना हजारो कोटी रुपये त्यांच्यावर खर्च केलेले असल्यामुळं आता ज्या चार श्रमसंहिता आणलेल्या आहेत त्या भांडवलदारांच्या आणि कॉर्पोरेटच्या हिताच्या कामगार संहिता आणलेल्या आहेत. आणि या कामगार संहितेमुळे कामगारांना त्यांचा संप करण्याचा अधिकार, संघटना करण्याचा अधिकार, मागण्या मांडण्याचा अधिकार, हे सर्व अधिकार काढून घेण्याचा विचार सरकारचा असल्यामुळं ही आज मुख्य मागणी आहे की चार श्रमसंहिता रद्द करून पूर्वीचे जे कामगार कायदे होते ते कामगार कायदे पूर्वे ठेवावेत अशा प्रकारची मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की असंघटित कामगार आहेत, आशा आहे, ग्रामपंचायत आहे, यांना जे किमान वेतन मिळतं, आज किमान वेतनच मिळत नाही त्यांना, त्यांना किमान सव्वीस हजार रुपये किमान वेतन मिळावं असंघटित कामगारांना, अशी आमची मुख्य मागणी आहे. त्याचबरोबर हे जे यांना तु तुटपुंज जे मानधन मिळतं, पाच पाच महिने यांचे पगार होत नाही आणि त्यामुळं कमी मानधन असून सुद्धा पाच पाच महिने जर पगार झाले नाही तर यांनी काय करायचं असा प्रश्न यांच्या पुढे येतो. त्यामुळे कुटुंबाची उपासमार होते. सध्या शाळेचे दिवस आहेत, ॲडमिशनचे दिवस आहेत, अशा काळामध्ये जर पगार झाले नाही तर त्यांची पुष्कळ या ठिकाणी कुचंबना झालेली आहे. म्हणून वेळे
देशव्यापी आज संप असल्या कारणाने आम्ही आमच्या विविध मागण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. आज प्र आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची अशी अवस्था आहे की चार चार पाच पाच महिने कर्मचाऱ्याचे वेतन कर्मचाऱ्याला मिळत नाही आणि वसुलीची जाचक अट शासनाने रद्द करावी, महानगरपालिकेप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचं वेतन मिळावं अशा आम्ही विविध मागण्या यापूर्वीही मांडलेल्या आमच्या संघटनेच्या वतीनं मोर्चे आश्वा आम्हाला आश्वासनही सरकारने दिलेले आहेत, परंतु ते आमचे आतापर्यंत काय मान्य झालेले नाहीत. त्याबद्दल मी शासनाचा खेद ह्या ठिकाणी व्यक्त करत आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.